बेरोजगार अभियंत्याच्या मागण्यांवर एआयएमआयएम आक्रमक. जिल्हा परिषद बांधकाम विभागाविरोधात घोषणाबाजी करत करण्यात आले ठिय्या आंदोलन. जिल्हा परिषदेच्या सुबे अ योजनेअंतर्गत सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना प्राधान्याने काम देणे आणि बेरोजगार अभियंत्यांना कामाचे वाटप करणे या प्रक्रियेत राजकीय पुढाकारांच्या हस्तक्षेप तात्काळ थांबवावा, याकरिता 3 जानेवारी रोजी एआयएमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबिन खान यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत मुख्य कार्यकारी अभियंता यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, जिल्हा परिषदेचे बांधकामाचे कामकाज सध्या राजकीय नेत्यांकडून चालवले जात असल्याचे म्हटले आहे. सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि मकास म्हणजेच मजूर कामगार संघटनेच्या या योजनांमध्ये राजकीय नेते ढवळाढवळ करीत असून बेरोजगार अभियंत्याच्या हक्काचे काम कार्यकर्त्यांना देत असल्याचा आरोप देखील निवेदनात करण्यात आला आहे. सुबे अ व मकासचे कामाची यादी बांधकाम विभागाच्या सूचना फलकावर लावण्याआधी नेत्यांच्या कार्यालयात जाते. त्यानंतर नेत्यांचे स्वीय सहाय्यक यादीतून कामे काढून टाकतात आणि उरलेली कामांची यादी बांधकाम विभागाच्या सूचना फलकावर लावण्यात येत असल्याचा आरोप करत ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबिन खान यांच्या नेतृत्वात युवकांनी हातात बेशरमीचे झाड घेऊन आंदोलन देखील केले. तसेच वेळीच कारवाई न केल्यास बांधकाम विभागाच्या मुख्य प्रवेशद्वाराला टाळे ठोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
जिला परिषद बांधकाम विभाग में एमआयएम की टीम पहुंची है. पहुंचने का क्या मकसद था? गवर्नमेंट की एक स्कीम है सूबिया और मकासा. ये स्कीम ऐसी है, जो बेरोज़गार इंजीनियर है ना, इसके काम उनको मिलना चाहिए. उसका प्रोसेस होता है, एक नोटिस बोर्ड पे नोटिस लगती है, लिस्ट आती है, वो लिस्ट ये बेरोज़गारों को मिलना चाहिए. दरअसल हो क्या रहा है, कुछ अपने पॉलिटिकल लीडर्स और ऑफिशियल लोग मिलकर वो अपने लोगों को बुलाकर वो लिस्ट आमदार खासदार के ऑफिस में जाती, वहाँ से डिक्लेयर होके आती कि इन लोगों को काम किया जाए. जबकि ये जो लोग हैं, जो एक्चुअल बेरोज़गार लोग हैं, उनका हक छीना जा रहा है, लूटा जा रहा है. और ये छीन और लूट मार की जो पॉलिटिक्स है, तो एमआयएम पार्टी कभी बर्दाश्त नहीं करेगी. हमने साहब से बात किया है, गुर्दे साहब से, कि ये जो है एक्चुअल जैसा लीगली का काम है वैसा होना चाहिए, इसमें किसी का हस्तक्षेप नहीं चलेगा. अगर ये आप 15 दिन के अंदर नहीं करते हैं सही, तो एमआयएम पार्टी पूरे ज़िले के कार्यकर्ता लाके इस ऑफिस को बंद करने का काम करेगी.